देवेंद्र फडणवीसांनी डोळे वटारले आणि लगोलग एकनाथ शिंदेच्या सेनेचा जाहीर माफीनामा पुढे आला. ज्यांनी वक्तव्य केलं त्या संजय गायकवाडांचे कान एकनाथ शिंदेंनी टोचलेच, परंतु स्वतःही जाहीर दिलगिरी व्यक्त केली आहे. यावरनं जी शिंदे सेना आहे ती बाळासाहेबांची सेना आहे असं आपल्याला म्हणता येईल काय? बाळासाहेबांची सेना आणि शिंदे सेना यामध्ये मूलभूत असलेला फरक आपल्याला या घटनेवरनं लक्षात येऊ शकतो. आणि ते धाडस बाळासाहेबांची सेना सत्तेत असते आणि देवेंद्र फडणवीस यांचं तसं धाडस झालं असतं का? त्यांनी जे बोलले त्यांनी फक्त इशारा दिला होता देवेंद्र फडणवीस यांनी आणि त्यांनी सांगितलं होतं मी एकनाथ शिंदेकडे बोलणार आहे आणि त्यांना कडक कारवाई करण्याचा किंवा कडक सल्ला द्यावा, त्यांनी कडक शब्दात त्यांना सांगावं असं देवेंद्र फडणवीस बोलले होते. यावर लगोलग पोलिसांनी सुद्धा तात्काळ गुन्हा दाखल केला. त्यावर एकनाथ शिंदेंनी लगोलग दिलगिरी व्यक्त केली. जाहीर सभेमध्ये जो आभार दौरा आज तो बुलढाण्यामध्येच झाला आणि त्या बुलढाण्याच्या सभेत एकनाथ शिंदे म्हणजे जे सेना प्रमुख, जे बाळासाहेबांचे वारस, स्वतःला वैचारिक वारस सांगतात, त्या एकनाथ शिंदेंनी जाहीर दिलगिरी व्यक्त केली. बाळासाहेब असते किंवा बाळासाहेबांची सेना तर ते म्हणाले असते कमळाबाईचं एवढं धाडस होतच कसं? काय बोलले संजय गायकवाड? संजय गायकवाड म्हणाले पोलीस हप्ते घेतात, पोलीस जसा नवीन कायदा येतो, गुटखाबंदी आली त्यांचा हप्ता वाढतो, दारूबंदी आली त्यांचा हप्ता वाढतो, म्हणजे ते चालू करण्यासाठी हप्ता वाढतो. म्हणजे हे संजय गायकवाड म्हणाले की त्यांचा एक शब्द गेला पण तो सैनिक म्हणून गेला ना, तो जर बाळासाहेबांचा सैनिक म्हणून बोलला असेल, ते शब्द आला असेल तर मग मात्र त्यावर एवढं आकांड तांडव करण्याची गरज काय होती? सांगावं देवेंद्र फडणवीसांनी अगदी की पोलीस, एकही पोलीस कोणाच्याही एक दमडीला शिवत नाही. गुटखाबंदी असल्या कारणानं आता सध्या कोणत्याही साध्या दुकानावर, टपरीवर गुटखा मिळत नाही, कुठेही अवैध दारूचा महापूर आलेला नाही, पोलीस खातं अत्यंत सक्षम आहे असं त्यांनी सांगावं. परंतु ते जे आता त्यांनी जो यू टर्न घेतला, एकनाथ शिंदेच्या सेनेच्या कडून जो यू टर्न आला की आम्ही पोलिसांच्या संदर्भात नाही बोललो सगळ्या, तो आम्ही स्थानिक पोलिसाचा मला अनुभव होता असे संजय गायकवाड म्हणतायत की ते म्हणतात की आम्हाला तसा अनुभव आला हो, स्थानिक स्थानिक पातळीवर पोलीस यंत्रणा पूर्णपणे भ्रष्ट आहे, अकार्यक्षम आहे. परंतु हा आरोप देवेंद्र फडणवीसांना जिव्हारी लागला आणि तो इतका जिव्हारी लागला की ते प्रत-, अप्रत्यक्षरित्या देवेंद्र फडणवीसांचं गृह खातं हे अकार्यक्षम आहे आणि देवेंद्र फडणवीस ते सांभाळण्यासाठी अपात्र आहेत असं हे संजय गायकवाड बोलून गेले. आणि ज्या नीलम गोरे म्हणाल्या होत्या ना की पवन शक्त्यांच्या पवनचक्क्यांच्या विरोधामध्ये बोलले तरीही आमचे जिल्हा प्रमुख जिवंत आहेत याबद्दल त्यांचं अभिनंदन, हेही त्या बोलल्या होत्या. हेही पोलीस कोणत्या पद्धतीची यंत्रणा आहे असं त्या बोलून गेल्या होत्या. म्हणजे एकतर शिंदे सेनेचा या गृह मंत्रालयावर किंवा त्या पोलीस यंत्रणेवर विश्वास नाही असं या घटना दर्शवतात का? आता योगेश कदम गृह राज्यमंत्री आणि नितेश राणे या मंत्र्यांच्या मंत-, या मतदारसंघामध्ये जाऊन हिंदू सभेचं आयोजन करतात आणि तिथे याची खुर्ची पळून जाईल म्हणतात. म्हणजे योगेश कदमांवरती ते जाहीरपणे टीका करतात आणि मग हे योगेश कदम सुद्धा त्यांना म्हणतात माझ्या मतदारसंघात येऊन मला शहाणपणा शिकवायची गरज नाही, इथं अशांतता करण्याची गरज नाही आणि शिवसेनेला कुणी हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही. हे त्यांचं शब्द सर्वात महत्त्वाचे वाक्य आहे त्यांचं. सेनेला कुणीही हिंदुत्व शिकवू नये. म्हणजे नितेश राणे योगेश कदमांना हिंदुत्व शिकवतायत आणि इकडे हे एकनाथ शिंदे संजय गायकवाडांचे कान टोचतायत. संजय गायकवाड हे गृह मंत्रालयावर टीका करतायत अप्रत्यक्षरित्या का होईना. आणि इकडे नीलम गोरे सुद्धा गृहमंत्री आणि पोलीस हे अरे कार्यक्षम आहेत असं सांगतायत. म्हणजे हे चाललंय काय, हा कलगीतुरा काय दाखवतो? आणि हा कलगीतुरा हेच दाखवतो की एकनाथ शिंदेची गत या सरकारमध्ये काय झालेली आहे. ते भलेही म्हणत असतील की आम्ही बाळासाहेबांचे वारस आहोत, बाळासाहेबांचे सैनिक आहोत. बाळासाहेबांचा सैनिक म्हणजे कसा असतो, एकदा बोललेलं वाक्य मरेल पण मागे हटणार नाही. मी चुकीचं बोललो नाही तर मी का माफी मागावी, असा जो बाणा होता, जो मराठी बाणा, जो पाठीचा कणा ताठ असलेला सैनिक, तो बोलला असताना की आम्हाला मी माफी का मागावी. आणि खरोखर जर बाळासाहेबांची सेना जर सत्तेमध्ये असते तर देवेंद्र फडणवीसांचं असं धाडस झालं असतं का? आणि से खरोखर सेना प्रमुख यांनी दिलगिरी व्यक्त तरी केली असती का? ते बोलले असते की जे आत्ताही एकनाथ शिंदे जसं बोलले तसं बोलले असते ना, भावनेच्या भरामध्ये बोलता पण जरा खरं बोलत जाऊ नका. काही गोष्टी खऱ्या बोलायच्या नसतात आणि जाहीरपणे खऱ्या बोलायच्या नसतात, कारण खरं बोलणं सध्या गुन्हा ठरू शकतं, कारण ते पोलिसांच्या विरोधात असंतोष निर्माण करणारं होऊ शकतं म्हणून गुन्हा दाखल केला. तर मग खरोखर यापुढे तरी ही पोलीस यंत्रणा तेवढी कार्यक्षम आहे असं सांगा तरी निदान गृह मंत्रालयाकडून सांगण्यात यावं. जे काही महाराष्ट्रामध्ये चाललंय ते पोलीस यंत्रणा किती सक्षम आहे हे वारंवार दिसून येत आहे ना. म्हणजे एकंदरीतरित्या बाळासाहेबांचे शिवसैनिक जर असता आणि त्यांच्या तालमीत वाढलेला असता तर तो जाहीर माफीनामा मागू शकत नाही आणि सत्तेसाठी लाचार होऊ शकत नाही. आणि जर खरोखर बाळासाहेबांचे सैनिक असते तर या भाजपचं आणि या देवेंद्र फडणवीसांचं धाडस असं झालं नसतं की जरा त्यांना कडक शब्दामध्ये सांगा. त्यांनी म्हणाले असते की सत्तेमध्ये काही गोष्टी बंद दाराआड सांगायच्या असतात, जाहीर सांगण्याची गरज नसते. एवढं तारतम्य देवेंद्र फडणवीसांनी नक्कीच पाळलं असतं. मंत्रिमंडळामध्ये बैठकीमध्ये एकनाथ शिंदेंना सांगितलं असतं हे थांबवा, जाहीरपणे त्यांना इशारा देण्याची गरज पडली नसते. जाहीरपणे इशारा देऊ शकले याचा अर्थ हे बाळासाहेबांचे जे विचारांचे सैनिक म्हणतो आपण ते कुठेतरी त्या दोन सेनेमध्ये अंतर आहे हे दाखविणारी गोष्ट आहे. कदम आणि नितेश राणे, म्हणजे योगेश कदम सांगतात की नितेश राणेला की आम्हाला हिंदुत्व शिकवण्याचा शहाणपणा तुम्ही करू नका, आणि हे नितेश राणे म्हणतात की तुझ्यावरती देवेंद्र फडणवीस बसलेला आहे. इकडे नीलम गोरे गृहमंत्री अकार्यक्षम आहेत असं प्रत्यक्षरित्या बोलतातच, कारण शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख जिवंत आहेत याबद्दल त्यांचं अभिनंदन करतायत. तर हे संजय गायकवाड हे गृह मंत्रालय म्हणजे पोलीस खातं कशा पद्धतीचं आहे, कशा पद्धतीचं भ्रष्ट आहे, चोराबरोबर त्यांची भागीदारी आहे, अशा पद्धतीचे जे ते वाभाडे काढतात आणि मग एकनाथ शिंदे दिलगिरी व्यक्त करतात आणि यांनाही त्या पद्धतीने बोलावे लागतं. मग या पाठीमागे केवळ लाचारी आहे, सत्तेचं सत्तेला चिकटून राहण्याचा जो गुणधर्म आहे तो आहे का खरोखर एकनाथ शिंदे हे आता देवेंद्र फडणवीसांची जी प्रतिमा जी कार्यक्षम मोठा आहे ती दाखवण्याची जी भाजपाची नेहमीची रणनीती असते ती आता पहलगाममध्ये एकनाथ शिंदे स्वतःची यंत्रणा, आता इथेही महाराष्ट्रामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं सत्तेमध्ये राहून भाजपाला कमकुवत करण्याचा प्रयत्न करतायत.
का सत्तेसाठी एकनाथ शिंदे लाचार आहेत? ही बाळासाहेबांची शिवसेना असू शकते का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.